नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. संध्याकाळचे वाजले पाच. आज खूप छान दिवस आहे आमचा एकदम आज. कारण काय आहे, आज आम्ही नवीन कनेक्शन घेतलेला होता, त्या नळाला पाणी आलं, म्हणून आज आमचं पाणीसुद्धा भरून झाले. नाही तर इतकं टेन्शन होतं, महिना झाला आम्हाला पाणी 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 नव्हतं. तरी त्यांनी काय केलं, वॉलमॅननी कनेक्शन देणाऱ्याने त्यांना पाईपच्या ह्याला खड्डाच केला नाही. आणि काल आम्ही मोटर लावतोय, त्या पाईपाला पाणी ओढतोय, पाणीच आहे ना, हवा आहे ना, एअर पकडे ना, काहीच नाही. मग शेवटी आज चेक केलं तर त्याला खड्डाच केला नाही, म्हणून आज पाणी आलं आम्हाला. आणि पाणी झालं पण मित्रांनो. तर एक ही आमची आनंदाची बातमी होती. म्हणजे आम्ही यांना एक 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 बकेटमध्ये धुणं भांडे हे ते एवढं एवढं असं करत होतो. तर आज सगळं काम आमचे ओके झाले. तर हे बघा, आमच्या हिमांशू पण त्या पाणीवालेसोबत मदतला गेलता, त्याला पण खूप हे <laughs> मदतला नाही, बराबर काम करतात की नाही.
हा, बघायला बरोबर करताय का नाही, मदतला नाही
आमच्या हिमांशूने पण खूप केलंय पाणीसाठी, तो खड्डा बरोबर करतो का नाही, काय काय कनेक्शन <laughs> पाय कनेक्शन व्यवस्थित जोडतोय का नाही, हा ना.
बरोबर देतो की नाही ते खड्डा कसं पण करतो कनेक्ट. हा, खड्डा कसं पण करतो, खड्ड्याचे काय घेणं देणं नाही.
<laughs> काय करा तर अरे मी कपडे धुतलेले आहे बघा, कपडे धुतलेले, कसला विस्कटतोय.
मी तेच चेक करतो धुतलेत की नाही.
आता मी बाहेरून आणले, ही आता घडी घालते कपड्यांची. आणि आज लवकर चहा भेटणार आहे आम्हाला, नाही तर सध्या आम्हाला सात वाजता चहा भेटायचा आहे ना रे.
दे ना तुझ्या आत्ता द्यायचंय तर दे.
किती वाजता आता बनवते की चहाच बनवते. आणि आज चहासोबत मित्रांनो मी ब्रेड खाणार आहे. मला किती दिवस झाले ब्रेड ब्रेड खाऊ वाटत होतं, तर आज मी खाणार म्हणजे खाणार.
गल्लीत दुकाने जाऊन आणा.
तर चला तर मित्रांनो, आता मी चहा ठेवतीये, तुम्ही पण या चहा प्यायला. मित्रांनो आत्ताशी तनुबाई आम्ही चहा पितोय मित्रांनो. हा, या चहा प्यायला. आणि आता चहा पिऊन झाले की आता बघा घर वगैरे सगळं स्वच्छ केलं, फरशी पुसली. हा हा, आमची तनिष्काला खेळायला काहीतरी पाहिजे. काय पाहिजे हिमांशू?
रुबिक क्यूब
हा, रुबी क्यूब पाहिजे.
आणल्यावर दाखवतो.
आणि मी म्हणते स्कूबी स्कूबी पाहिजे. मला समजतच नाही काय पाहिजे नेमकं. रुबी क्यूब तर ते मुलांचं मागते म्हणून म्हटलं चला.
ते मस्त आहे, डोकं शार्प होतं त्याने.
हा ना, मग आमचा हिमांशू पण म्हणतोय आण मम्मी. तर आता आम्ही जाणार आहे, ती आणणार आहे ऑनलाईन. म्हटलं मागवतो म्हटलं शं बघा.
ऑनलाईन शंभर रुपयाला आहे, एक तर अडीच हजाराला होता. आणि नुसतं काय तीन बाय तीनचं तर वस्तू येते खेळ.
हा हा, चला गेली पळ. हा जावा गेली.
ऑनलाईनला भाव असा आहे जसं की सोन्याची तार बसून देत आहे आतमध्ये.
बघा आता आमच्या हिमांशूला सगळं माहिती असतं, म्हणून म्हणून मी काय डोकं घालत नाही.
म्हणून रोख बाय ठोक डायरेक्ट कॅशच लायचं.
फक्त आपण त्याच्यासोबत मार्केटला जायचं, त्याला जे आवडतं ते घ्यायचं, पैसे करायचे आणि यायचं. हाय ना बेटा?
मला फोर व्हीलर घ्यायची सर.
चाल चला तर मित्रांनो, आता मी आवरतीये.